आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांच्या 33 पैकी 15 गाड्या व पत्रा शेडवर कारवाई. सोलापूर 4 हुतात्मा पुतळा चौक येथील पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांच्या 33 पैकी 15 गाड्या व पत्रा शेडवर कारवाई करण्यात आली. तगड्या पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्याने महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि भूमी मालमत्ता विभागाच्या वतीने ही संयुक्त कारवाई करण्यात आली. अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी म्हणाले की, यावेळी मोठी गर्दी झाली होती. महापालिका आयुक्त शीतलताई उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान पोलीस अधिकाऱ्यासह कमांडो व पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक व कमांडो यांचे पथक तैनात होते. यावेळी महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे, भूमी व मालमत्ता विभागाचे प्रमुख RM Pendhari यांच्यासह दोन्ही विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.